पा बरं हे येईन बाई. आता हे अशा केल्या मग करंज्या. चांगल्या आल्या. एवढ्या काही मला चांगल्या येत नाही बाई या साच्यानं. मला की नाही हाताच्याच चांगल्या येतात, पण आता हे नवीन नवीन निघते माय बाई साच्याच्या साच्याच्या डिझाईन बाज, तर मग आता त्या <laughs> करून पाहत असतो. आता आपल्या जुन्या येतात मले हातावरच्या. या अशा केल्या बाई मी आता, अशा भरल्या. पा बरं, चांगल्या वाटल्या, वाटून राहिल्या की नाही वाटून राहिल्या? चांगल्या वाटून राहिल्या ना बाई, मस्त भरल्या तुम्ही, ठसवच भरल्या, मस्त वाटून राहिले. हा पा, 16 त्या महालक्ष्मीच्या आणि 16 या महालक्ष्मीच्या. हा, 16 16चा मान असते बाई माझ्या घरी. हो ना, दोघीचं सारखंच सगळं, 16 16. हो, तिचं बी निचं बी. तुम्ही आल्या तर लय मदत झाली बरं मला येईन बाई, नाही एकटीनं काय काय केलं असतं मी बापा. हो, <laughs> पाय व आता आम्ही त्याच्याही पहिले येऊन राहिलो होतो, पण मग आता कसं जरा अडथळा आला होता हिचा, म्हणून नाही आलो, नाही त्याच्याही पहिले येऊन राहिलो होतो. हे म्हणेच नाही एकटी आहे गावात, तशा बाया येतात म्हणे, पण आता सगळ्याच्या घरी गणपती बसेल आहे तर आपल्या आपल्या सवडीनंच येतात म्हणे, पण म्हणून लवकर जाऊ म्हणे आपण. हो ना, हं. आता चांगलं झालं बाई आल्या तर लवकर. माई भाऊजी संध्या, तिचा बी अडथळा आला होता ना, ते येऊन राहिली होती आणि तिचा अडथळा आला होता. मग दोघी मालिकी सारख्या सारख्या आल्या असत्या. आज येतात त्या, माई भाऊजाई माई भाची, हो आज येतात. हो ना, आई नाही येत का मग? आई उद्या येईन, आईन लगे माया भाऊ, हे दोघी मालिकी आज येतात. असं काय? हो हो, असं हो ना, आता घरी बीच पाहा लागते ना प्रत्येकाले, बरोबर आहे ना. मम्मी, मी ते पूर्ण पुऱ्या पुऱ्या तळून टाकल्या, आता ते अनारसे कधी का करायचे मग? अव अनारसे रात्री करू ना, आता जाणार येणार मग ते मुडतील ना. हा, रात्री करू मग चांगलं. त्याच्यावर कसं असं पायर नाही पाहिजे ना, असा जाणार येणारा नाही पाहिजे ना, टोकणारा नाही पाहिजे ना, मुडतात ना मग ते, जाडी नाही येत चांगली. रात्री करू रात्री. बरं, रात्री करून घेतो मग मी, मेहंदी वगैरे काढेल मग रात्री. हा, रात्री मग. हो, रात्रीच करीन मग मी मेहंदी. काढतो ना तू, मी काही काढत नाही आता, माय होत बी नाही हो काढणं. काढा ना माय उर्शी. नाही बाई, आता काही काढत नाही. माय बाई, थोडं सामसम आहे ना, महालक्ष्मी आहे पण कोणीच नाही काय हो करत? हा? बाई बाई, अरे मामी आल्या वाटते आई. हो, आवाज तर मला मामी सारखाच वाटून राहिला बापा. माय बाई, <laughs> ये ये ये, तेच म्हटलं आवाज आला ती आहे तेजू म्हणते मामी आल्या वाटते आई, म्हटलं आवाज वाटून राहिला का बा एकटीच? आशू आली ना? हो, आशू आली, दोघी माहिती केलं ना आम्ही. बापा, तेजू कधी आल्या ग? मामी, मी आजच आली. असं काय? <laughs> नमस्कार बाई. हो हो, या या, नमस्कार.
Hi everybody.
How are you all?
We are always fine, dear. किती वाट पाहत आहे ग तुझी? हा, किती लेट?
ओ दिदू, <laughs> ओ दिदू, तुझी किती आठवण येत होती मला.
हो का? माझी आठवण येत होती म्हणूनच लवकर आली ग तू शानी. आता तुम्हाला सांगतो बाई, तर सकाळपासून सकाळपासून तिला नादा लावून राहिली, चालव चालव, आताच्या काही कामात पडलो पाहिजे आपण. पण लवकर सरतच नाही बाई. हा, लवकर सरतच नाही तुमच्या भाचीचं. सांगा बरं, आता काय करू?
हो माय बाई, लवकर आल्या असत्या तर काही कामात पडल्या असत्या म्हटलं. नीरा वक्तावर आल्या. आता या आपली तेजस्विनी लगे येईन बाई, या बी आजच आल्या. आता तशा येटायला बाई येतात म्हणा करू लागेले, पण त्याच्या घरी गणपती आहे ना बुवा. आ, मग त्याचं घरचं करून घेतात मग त्या सवडीनं, एकटीच्या भरशावर पडते हो सगळं. मग आता येईन बाई आल्या तेव्हा कुठं फुलं राखेला. आतू, तू अजिबात टेन्शन नको घेऊ. आता मी आली ना, मी सर्व करते आता. तू अजिबात टेन्शन नको घेऊ. तू छान मस्तपैकी आराम कर. खूप दगदग झाली तुला, खूप कामं केली तू. आता आम्ही छान मस्त गौराई बसवतो, डेकोरेशन पण करतो आणि रांगोळी पण काढतो. हो ना ग दिदू?
हो मग काय तर. हो आई, थोडा रेस्ट कर तू आता, आम्ही करतो दोघी जण मिळून आता सगळं. आता काही बायका आल्या म्हणजे तुम्ही ते थोडंसं मंडप वगैरे ते आपल्या गौराईचा सजवून घ्या, मग आम्ही बाहेरची रांगोळी वगैरे करून घेतो.
हो, आता बाया आल्या की करतो मग ते. पहिले आणा लागते ना, आता तयारी करायला लागेल, मंडप करायला लागेल. हा, लय कामं आहेत आता. संध्या, तू म्हणशील की आता मला शांताबाई आल्या आल्या कामालाच लावते ननद माई. हा, पण हा बाई, एक एक कप चहा कर गड्या आता, लय जांभळ्या येऊन राहिले. 4 वाजले डाव. एक एक कप चहा कर बापा. आता म्हणशील मी आली लगे मला चहा करायला लावते.
नाही बाई, मी आणतो ना करून, माझ्या काही जीवावर नाही येत. आणतो मी हा, सगळ्यासाठी आणतो. भाऊ आहेत ना घरी?
नाही, बबनेचे बाबा नाही, बबने नाही, आपला चौघीचाच कर.
बरं, आणतो मग, आणतो. गणपती मस्त बसला आहे तो. <laughs> गणपती पाशी कोणीच नाही आहे. जय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. <laughs> झाली आरती गिरती सगळं झाली वाटले. बबिता, ओय बबिता, बबिता व, ओय बबिता, काय करून राहिली व बबिता? काय करून राहिली व? या ना व. माय बाई, सुनीता, काय हो? माय बाई तिकडं होती व. ते चुली सारवली. या बस ना, बसली. <laughs> तिकडे काहून नाही आली मग? बसली माय. म्हटलं बाप्पा एकटाय बसेल आहे तर आपण बसा बाप्पापाशी. का हो, चाल ना? हा, चालत नाहीस का शांताबाईच्या घरी? मग शांताबाईला राग येईन ना. चाल ना. अन आता पाहुणे रावणे आले असतील म्हणा, पण आपणही काम आहे ना जाणं. हा, काही कधी असं करू सवरू लागू ना महालक्ष्मीचं. सुनीता, तुला माहित आहे आता बिचारे घरी निघणंच नाही होत व, निघणंच नाही होत. या माणसाची पाणीपुरीची गाडी, या माणसाची आलू पोंग्याची गाडी, सगळं करून सवरून, पिंकीची शाळा, मामाजीचं जेवण, गणपती बाप्पाची तयारी, दुर्वा, हार, आरती, सगळं नैवेद्य सगळं करा लागते. थकून जाते जीव, त्यातच टाइम जाते बिचारे. मग तरी म्या लवकर सवकर केलं जा लागते म्हणून थकून गेला बायाची.
आता झोप राहिली मला, पण काय करू आता, शांताच्या घरी जात लागतेच. चाल मग, आ एक एक कप चहा करू, नाही तर झोप तरी चालली जाईल. नाही हो बाई, आता चहा की नको करू, तिथे गेल्यावर करते शांताबाईच्या. आता चाल बापा, पटकन चाल आता. बरं चाल बापा मग आता. बघ बरं का अश्विनी, जमली का रांगोळी? तुला काय जमत नाही दिदू, तू एक्सपर्ट एक्सपर्ट ऑलराऊंडर, कशात पण, रांगोळी, मेहंदी, मेकअप, कशात पण सर्व काही जमते तुला. बापरे, बस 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 बस, किती हवा झाडा चढवशील मला. <laughs> खूपच आहेस. नाही ग दिदू, मी तर खरं बोलत आहे, खरंच खूप हुशार आहेस तू. आमची जियाजी तर खूपच लकी आहे, तुझ्यासारखी बायको मिळाली त्यांना. Thank you, thank you. माय बाई, झाली काय हो रांगोळी काढणं? माय पूर्ण काढली वाटते या का हो? अश्विनी आली, कधी आली हो अश्विनी? अरे काकू, मी कालच आली. हो काय, <laughs> मस्त काढली हो रांगोळी, मस्त काढली. दोघी बहिणी मिळून काढली वाटते नाही? हो, दिदूने आणि मी काढली ना. माय बी काय करू शांताबाई? का हो तेजू, आई काय करू हो? आई आहे ना आतमध्ये? काकू जा ना तुम्ही. हो, आतमध्ये आहे आई. असं काय, आतमध्ये आहे काय? चालू सुनीता. झाली की नाही हो पोरीवर रांगोळी काढणं? हो मामी, झाली ना. झाली. वहिनी कधी आल्या हो? आम्ही कालच आलो बाई. असं काय, झाली का मग तयारी महालक्ष्मीची? हो झाली ना, आता बस बाहेरून घरातच न्याय लागते. बरं झालं वेळेवर आल्या तुम्ही. बसा. असं काय, नाही बाई, झालं मग तर सगळं. हो, आता कसं तरी तिघी चौघी जण मिळून केलं तर झालं पटापट. घे तेजू, हळदी कुंकू लावा महालक्ष्मी माताले. हो मामी. गौराई आल्या गौराई, गौराई आल्या गौराई. कोण्या पावलांनी आल्या गौराई, कोण्या पावलांनी आल्या? सोन्याच्या पावलांनी आल्या गौराई, सोन्याच्या. कोण्या पावलांनी आल्या गौराई, कोण्या पावलांनी आल्या? सुख समृद्धी आनंद भरभराट घेऊन आल्या गौराई, सुख समृद्धी आनंदी भरभराट घेऊन आल्या गौराई. किती मस्त दिसून राहिल्या व महालक्ष्मी सुनीता. हो ना, शांताबाईच्या घरी खरं कसं दणदण दणदण महालक्ष्मी येतात. पण आरती करून घ्या आता. दोघं जण तुम्ही येईन बाई. हो, आता आरती करून घेऊ. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने, ओवाळीते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली.
प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. कुंकवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा, प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. नेत्रांच्या लावल्या गाती, पंचप्राणाच्या ज्योती, प्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे नाविन्याच्या ज्योती, नाविन्याच्या ज्योती. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या महालक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पायी माझे पुंगर माळा, केला सोहळा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली.
महालक्ष्मी माता की जय.